वडोली भिकेश्वर, तालुका कराड येथे ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम सुरू असून या कामाची पाहणी राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांनी रविवारी केली. दर्जेदार काम करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी केल्या. या प्रसंगी सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक नेताजी चव्हाण, नामदेव साळुंके, प्रमोद डकरे, राहुल थोरात, तात्या पाटील, शंकर शेडगे, प्रदीप देशमुख, गौतम किर्तावडे, ज्ञानेश्वर पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. वडोली भिकेश्वर येथे ग्रामपंचायत इमारतीसाठी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेतून राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने 30 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता. त्या माध्यमातून ग्रामपंचायत इमारतीचे काम सुरू आहे. तसेच माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नातून कोयना भूकंप निधीतून रस्त्यासाठी 15 लक्ष रुपये, पाणी योजनेसाठी 1 कोटी, शाळेपासून ग्रामपंचायतीपर्यंत काँक्रिटीकरण, भिकेश्वर मंदिर ते लक्ष्मी मंदिरपर्यंतचा रस्ता, महादेव माळ येथे 10 लाखांचे सभामंडप अशा कामांना यापूर्वी मंजुरी मिळाली असून ही कामे सध्या पूर्णत्वास येत आहेत. यातील ग्रामपंचायत इमारत व इतर काही कामे सध्या सुरू आहेत. रविवारी ग्रामपंचायत इमारतीच्या कामाची माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी पाहणी करून चांगल्या कामाबाबत सूचना केल्या. सद्यस्थितीत ग्रामपंचायत इमारतीचे फुटिंग व पिलर उभे करण्याचे काम सुरू असून या कामाची पाहणी त्यांनी करून समाधान व्यक्त केले.